बोल ना.
आयानी अगस्त्यसाठी बघ चैन घेईल ताई वाहिनी.
आहा. ताई वहिनी. हे बघ, हे बघ, हे बघ. जायले तर आम्ही बारक्याला आणला, ह्यो खावाला आलाय बघ. जायला थांब जरा.
अरे काय बघ कुठे त्यांना.
आवरे. हे पाय आले, पाय आले. हे दाखव दा, दाखव दा, पैसा गेला, पैसा गेला, गेला, झाला, गेला. Happy birthday to. अरे लगेच झाला, काय हालत लावता तुमच्या आईने पैठण केलं ने. हा का त्याला काय केलं ते, याला काय केलं, नप्पा नप्पा केला ने. दादा बस झाला, बस झाला आता आईला. चला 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 चला. सो हे गाईज, कसे तुम्ही? आज सर्व मजा असं आपल्या नवीन ब्लॉगवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या बारक्याचा birthday आहे, तर तुम्हाला दाखवतो. चला आता आपण आलो आपल्या जय दादाच्या घरी, नवीन घरामध्ये. तुम्ही बघू शकता आपल्या मोठ्या बाप्पाचे नाव होते शहीद फायरमन आनंद वसंत शेलार, आपले मोठे बाप्पा. तयारी जोरात चालू आहे. बारक्या कुठे?
बाकी येते खरं आहे. ऋषी आणि जयेश आर्टिस्ट.
कोण आर्टिस्ट कोण आहे?
जयेश आणि ऋषी.
सगळी चिल्लर आली, चिल्लर. ते मेंटल आहे, मेंटल. बारक्या ए रे, आज काय आहे?
काय आज काय?
आज काय आहे? कोणता बालाच नाव काय? कुठे आहे?
आहे कुठं?
अगस्त्य कुठे आहे? तू आली का जेवायला? केक वाला. सो गाईज, आता आपला अगस्त्याची एंट्री झालेली आहे, बघा, बघू शकता. ए हिरो
तिला लक्ष ठेवा.
आपला मंदार, मंदार काय बोलशील आज?
आणि आज लय थकलेलो, पहिला दिवस होता कामावरचा.
हा पहिला दिवस आज थकलाय मग पाहुणा.
लय थकलेलो.
ए राहू दे अगस्त्य.
बोल काय ते बोल. टाटा कर, टाटा कर.
तिकडे टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
या, हा भाऊचा birthday आहे. भाऊचे थोडं 12 वाजलं. आपली येडी आज काय आहे?
बालाचा birthday.
गाईज, आता आपल्या जवळ आलेली आपली बारकी. बारकी इथे. अजून काय बोलशील?
आमच्या बालाच्या बर्थडेला येवा.
हा, काय यावा, कुठे यावा, कुठे यावा सांग, कुठे यावा, ए कुठे यावा सांग.
आमचे नवीन गाळा.
नवीन गाया ही भाची काय आहे? हा, या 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 या. हिने काय आणलाय बघ. ही दृष्टी ताई आमची. बाबा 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 बाबा, पेप्स्या.
मी पेप्सी आणले.
हे थंड गरम आहे.
थंड थंड.
हे थंड गरम आहे.
कर काही.
कडक आहे. ही आमची बारकी दृष्टी ताई आमची.
हो भाई, लोक बर्थडेला
आपला मंदार आता.
आज birthday.
Cadbury chocolate आणतात, पण दृष्टीदानी काहीतरी नवीन डोका लावला जाता त्याकडची.
आणि गाईस, तुम्ही सगळे बर्थडे माझ्या भावाच्या.
पेप्सी खा पेप्सी.
आज birthday आहे.
हा, आता आम्ही आलो, आम्हाला काय ऐका नाही. पेप्स्या पेप्स्या दिवस काढतो.
आहे ना पेप्सा आहे.
आमच्या बालाच्या बर्थडेला येवा.
ए जा जा. ए ताई, सर्दी आली म्हणा.
हे घे.
काय? हा बोल.
हाय गाईज, पेप्सी खाते.
हे बघ, याचं काय चाललं बघ.
काय
चल
ऍक्टिव्ह आहे माझं.
याला काय चाललंय बघ. ए अगो अगस्त्य, या ये लवकर ये, लवकर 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 ये, लवकर ये, ये जा. ए हे बघ, जायला इथे लवकर लवकर इथे. पेलवान तर birthday.
बालाचे birthday आमच्या बालाचे.
वा वा, पोझिशन पाहिजे. आहा रुबाब. ए इथे अगस्त्या. ए शेठ बोल, चल बोल.
आमच्या बालाचे बर्थडेला येवा. हाय गाईज, आमच्या बालाचे बर्थडेला येवा.
आमचा बाला बघा, आमचा बाला बघा. ए बाल्या,
आमचा बाला बघा. ए बाल्या, ए बाल्या, बाल्या, ए बाल्या.
ए तुम्ही मारता त्याला. बालू बालू बालू, I I I I. A हे बघ.
आपला बारक्या birthday boy, ए birthday boy, ए birthday boy, ए birthday boy, birthday boy, ते काढ birthday boy.
Hi guys.
Cake पण आलेले आहे, सगळे पाहुणे माणसं पण आले, काकी पण आलेले आहे. यो कोण आहे? हे गोलू जास्त ऊन लागते, टोपी बी घातली. हे डान्स कर, डान्स कर, परत एकदा, परत एकदा.
केकाची ओपनिंग आहे बघ ना.
आपली ओपनिंग बी चालू आहे. जय भाऊ ओपनिंग करत आहे. भाई ए तू लांब हो. एक नंबर.
दिला लांब राहतो.
काय बोलशील आज?
माझ्या भावाचा birthday सगळ्यांनी या.
सगळे भावासांचा सगळ्यांचा भावास आहे तो, त्याचा birthday आहे. बारक्या आपल्या सगळ्यात घर, आमच्या घरचा सगळा बारका चिरंजीव, एक नंबर.
ए पुऱ्या का तो भावला दे बघ तू.
पहिला birthday अगस्त्य. कुठे ए बारक्या
ए, दादा टाटा टाटा.
ही भाची बोल काय ताता बोल ताता.
टाटा करते. टाटा. मामा सांगा.
काय बोल.
एक ऍक्टिव्हिटी माझ्या मम्मीला पाठव.
हा काय बाबा कामगार माणसं आली बॅगा बिगा घेऊन. ए हा काय ही बघ. हे बॅग दे, पाचशे पाटली, पाचशे पाटली घे, थंडा घे. आपले गावातले आरती ते पण आलेले आहे, बघा बघू शकता तुम्ही. काय बोल, काय ऊन लागते आता?
नाही ऊन नाही लागत.
<laughs> काय बोलशील?
काय नाही, आता birthday पार्टीला आलेलो आपण, तुम्ही पण बघत राहा birthday कसा.
का birthday कसा करतो बघा तुम्ही पण. यो बारका अर्पित, तुझे नाव काय? गोलू. गोलू नाचून दाखव. चाल, एकच स्टेप आहे, एकच स्टेप आहे. दुसरा घे, दुसरा, दुसरा, अजून एक, अजून एक, नवीन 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 नवीन. पण आलेला आहे.
सगळी फॅमिली. मानव आहे कर सगळं. हा, देवाश हाय कर. हा चला, हे बाई, ती बघ, ती बघ, चंपा बघ, चंपा बाई, चंपा बघ. ए बाय, ए आचो आचो आचो. बाकी तयारी चालू आहे कपड्यांची. सगळ्या फॅमिली आहे इथं. यो कोणचा आहे? यो काही कोणचा आहे?
हा त्याच्या बापाचा, ज्याचा birthday त्याच्या बापाचा.
यो आमचा काका. काका इथं बघ. आणि हे यो कोणचा? यो वाला कोणचा? यो आमच्या देवाचा.
आणि यो
यो कोणचा? वहिनीचा, वहिनीचा. हा हा?
काय घाले तुझा काय माझं तुझा काय
भाई आमचा नवीन आहे, जरा थांब जरा, चमका तो.
काय इथे घाललं ना
हे बाय, केक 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 वाटायला, ठीक आहे, केक वाटायला. मेन काय आहे समजाल, समजाल उद्या समजाल ना.
आणून दाखवतो चाललंय
काय चाललाय?
500 घाल, 500 घाल केक सांग.
हा?
काय नको वाटायला, फक्त केक सांग. केक सगळे खातील. काय कपडा काय चाललाय?
कपडा घेतला कसा घालता येते नाव मध्ये. अरे केक केक कसा केक घेतला ना.
नाही वय.
अरे केक कपडा याने घेतला, केक घेतला आणि कपडा घेतला, कपडा कपडा घेतला कसा?
अरे मग कपडा घेतो घे, माता घे.
हे कोणता आहे? जोकर बघ, ही आपट्याची जोकर. ही बघ अर्पित.
दरवर्षी आईच्या घरात आहे.
दरवर्षी आईच्या का? हा मॅचिंग मॅचिंग. या अगस्ताची मोठी बहीण ही भाची. हे घाल.
अरे कोण
आहे भाई है, आहे भाई है, होय हो.
अगस्त्य.
ए परत नाही, परत नाही, झाला चल, नको नको. ए बस झाला, बस झाला, चल. याचं थोबाड, याचा थोबाड बघ, याचा थोबाड बघ, याचा थोबाड बघ. ए बस झाला, बस झाला, ठेव ठेव ठेव, नको नको, कॅन्सल कॅन्सल कॅन्सल. आपला मॉन्जिनीचा केक आणलेला आहे, तो थोडा हे झालाय, मेल्ट होत चाललाय. ए भाई तू खावा लागला काय?
अजून एक, अजून एक, अजून एक.
एक बघ केक कापला त्याच्या आधी खावा लागलं ते बघ. ए तुम्ही का, तुम्ही का? हे बघ केक birthday झाला ना त्याच्या आधी केक खावायला सुटला. या आयला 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 या आयला आयला. ते ते नाही, ते नाही. हे आमच्या आय.
ए तू उचल तो केक आधी तोडणार ना सगळ्यांचे.
ए येडाच काय, माझ्या हातात नको लागून देऊ. यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, यो येडा बघ काय करता.
मम्मीने गेली.
ए तुझं नाव काय बाला? तुझं नाव काय? काय नाव काय? हा तुझं काय चाललंय? घे बरोबर. काय आणलंय? कोणला?
आयानी अगस्त्यसाठी बघ चैन गेली ताईबाईनी.
आहा. ताई वहिनी. ए आय बोल.
मला दिली आयाने. आया बोलते
ताई वहिनी.
मी नाव बोलली आया म्हणणार आहे. हे आया म्हणणार
I I I I. ए ए तुमच्या आईने पैठण केलं ने? हा का त्याला काय केलं ते? याला काय केलं? नप्पा नप्पा केला ने. दाबा बस झाला, बस झाला. आता आईला
मामा काय बघ, मामा यायला बघ.
नाव काय?
ए, नाव सांग, नाव.
नाव सांग. काय
निहार.
ए नियार.
निहार नाव जाऊ दे. आपला हिरो झाला रेडी. ए पेलवान ते काढ, तोंडाशी काढ ते. हा
ते हातान घेऊन जावा. ते नको पाहिजे.
योय ए अगस्त्या. हा चल घे, चल घे. आई तू खाऊच आहे तो. काढ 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 काढ, वेगळा वेगळा दिसतो. खाऊच आहे तो. चल साईडला. हे पकड जरा, खाऊ नको. हा घे, आरती घे. हा घे, राहू राहू. हे अगस्त्या. आग्या हे आग्या.
हे डॉक्टर कालच्या इथलं तर
बाबा नाही शेड आलेले. होय होय. या घ्या, या घ्या, या अगस्त्या.
अगं हा सोने की चैन आहे. ए हिला ना, हिला ना, हिला ना.
नको ना रू ना जल्दी.
ए तुला बी, तुला बी, तुला बी, तुला बी. मामा जाऊ दे, उघडाच ठेव. भावंड आले, भावंड आले. कोणला? ए आया, दुसरे आले, दुसरे आले, दुसरे आले. हा हा, चैन आले, हा चैन आले. खुश झाली, खुश झाली. ए खुश झाली, खुश झाली. हा सगळी फॅमिली आलेली आहे. नाही शेठ, काय बोलशील? या घ्या, या घ्या, या. तो असं इशारा करते कधी कापशे.
पंखा लावू, पंखा लावू काय?
ए या घ्या, या.
टाटा कर
ए चंपक, हिला घालते. हे गरम गरम खाते, राहू दे, गरम खाते सर. या या घ्या. ए नको नको, चला घ्या, कापायला घ्या. तू ये जा.
बारके आले, बारके आले, बारके आले, बारके आले. हे bye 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 bye. Video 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 video. खाली धरते, खाली धरते, खाली धरते. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
केलेला आहे काका आई ना.
या.
500 रुपये ना.
ए पै आले, पै आले. ए नको जा, नको जा, पैसा गेला, पैसा गेला, गेला, झाला, गेला. या आवऱ्या. नवीन केक आलाय. कोणी आणला? प्रीतमने. प्रीतमने आणला केक.
ही पार्टी पण पितंगाच्या जिगू
नवीन केक ऍड.
जिगू
चला.
हॅपी
हे घे, तुझ आणला बोलतो. हे घे, हे घे, हे. To you, happy birthday to you.
आमच्या.
चला भरवा भरवा. ए पंखाला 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 पंखाला. हे बघ तो बघ. हे घे घे व्हिडिओ व्हिडिओ. चला चला का भरवा भरवा भरवा. अरे लगीन झाला काय हालत लावतो. हा ठीक आहे. ते वाटायला घेतलाय. चला जरा थोडा केक खाऊन घेऊ आपण. हे बघ, ते गर्दी भरली आतमध्ये. हे घे.
त्याला बनवलं नाही, स्वतःने गेला. अगस्त्य, ए अगस्त्य, ओ अगस्त्य, ए अगस्त्य, ओ अगस्त्य.
ये बघ आहे. चला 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 चला. तुम्ही काय करता?
ए आ गया आ गया. चला गाईज, आता व्हिडिओ इथं एंड करतो.
गाणं बघ चांदणं चांदणं.
काय?
गाणं बघ चांदणं चांदणं.
हे बघ, हे बघ, हे बघ. जायले तर आम्ही बारक्याला आणला, ह्यो खावाला आलाय बघ. जायला. थांब जरा.
अरे काय बघतो यांना?
आवरे.
पालखी आहे, पालखी.
चला. चला गाईज, आता व्हिडिओ इथं एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका आणि आपण आता पुढच्या व्हिडिओ पण भेटू आता. चला, बाय बाय.
Bye bye.